आता मार्गशीर्ष महिना चालू आहे. सर्व महिलांचे गुरुवारचे महालक्ष्मीचे व्रत चालू आहे. या वर्षी मार्गशीर्ष महिन्यात पाच गुरुवार आलेले आहेत. अकरा जानेवारीला शेवटचा म्हणजेच पाचवा गुरुवार आहे आणि त्याच दिवशी अमावस्या आहे. अमावस्या तिथीची सुरुवात बुधवारी दहा जानेवारीला रात्री आठ वाजून अकरा मिनिटांनी होणार असून अमावस्या तिथीची समाप्ती गुरुवारी अकरा जानेवारीला संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी होणार आहे. पाचवा गुरुवार म्हणजे उद्यापनाचा दिवस आणि या दिवशी अमावस्या असल्यामुळे सर्व महिलांना असा प्रश्न पडला आहे की उद्यापन कधी करावे. तर आजच्या व्हिडिओत आपण हेच जाणून घेणार आहोत की गुरुवारी अमावस्या असल्यामुळे आपण उद्यापन नेमकी कधी करावे, ते चौथ्या गुरुवारी करावे की पाचव्या गुरुवारी करावे ते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी जर अमावस्या आली तर सर्व महिला काय करतात, तर त्या दिवशी उद्यापन करीत नाहीत. का तर त्या दिवशी अमावस्या आहे, ते सुद्धा त्या महिन्यातील एक तिथी आहे, हे का त्या महिला लक्षात घेत नाहीत. दिवाळीतील लक्ष्मीपूजन हे अमावस्येच्या दिवशीच असते आणि लक्ष्मीपूजनाची वेळही अमावस्या काळातच दिलेली असते. त्या दिवशी आपण त्या दिलेल्या वेळेतच लक्ष्मीपूजन करतो ना. मग आता महालक्ष्मीचे व्रत उद्यापन जर अमावस्येच्या दिवशी आले तर कुठे बिघडले? आणि आपण कधीही असे विचार करतो का की जर अमावस्येच्या दिवशी कोणाचा जन्म झाला तर ते मूल आपण टाकून देतो का? किंवा अमावस्येच्या दिवशी आपण मृत्यू आला तर त्या मृत्यूला नाही म्हणतो का? नाही ना. सर्वच गोष्टी आपल्या हातात नाहीत, म्हणून ज्या दिवशी जे काही आले आहे ते बिनधास्तपणे करायचे. त्या शंका कुशंका कासाठी कशासाठी घ्यायच्या? या वर्षी मार्गशीर्ष महिन्यात पाच गुरुवार आल्याने लोकांना प्रश्न पडला आहे की चार गुरुवार करावे की पाच गुरुवार करावे, आणि शेवटचा गुरुवार अमावस्येचा असल्याने ते तर तो खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. मात्र धर्मसिंधू आणि निर्णय सिंधू ग्रंथानुसार अमावस्येयुक्त गुरुवार असेल तरी तो गुरुवार व्रत करण्यासाठी योग्य मानण्यात येतो. त्यामुळे या दिवशी उपवास करावे, यासह नित्य नियमानुसार आपले व्रत पूर्ण करावे, पूजन पूर्ण करावे. यासाठी कुठलीही शंका मनात ठेवण्याचे कारण नाही. या उलट मार्गशीर्ष महिन्यात देवीचे व्रत करण्यासाठी एक गुरुवार अधिक मिळाला असल्याने भक्तिभावाने पूजन करावे आणि उत्साहाने देवीचे उद्यापन करावे. तर मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की शेवटचा गुरुवार चौथा धरावा की पाचवा, म्हणजे पाचव्या गुरुवारी आपण उत्साहात आणि आनंदात देवी व्रताचे उद्यापन करू शकतो. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.